रामे मनोरमे राम रामेती रामेती रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने. भगवान शंकर ज्या प्रभू श्री रामचंद्रांचे जप करतात ते आराध्यांचे, त्यांच्या आराध्यांचे आपण पण जप करून आपल्या जीवाचे कल्याण करून घेणे बंधनकारक आहे. कारण देवादिदेव महादेव ज्यांचे स्मरण करतात ते रामनाम आपण पण घ्यायला पाहिजे. राम कृष्ण हरे राम श्री राम जय राम जय जय राम. मागच्या भागामध्ये आपण शिवनाम, विभूती आणि रुद्राक्ष या बाबतीत माहिती पाहिली होती, परंतु रुद्राक्ष कसे धारण करावयास पाहिजे या बाबतीत या कथेमध्ये आपण प्रकाश टाकणार असून ज्या रुद्राक्षास दोरा ओवण्यासाठी निसर्गतःच छिद्र असते तो रुद्राक्ष म्हणजे उत्तम रुद्राक्ष.
ज्या रुद्राक्षास मनुष्यांनी छिद्र केलेले असते तो रुद्राक्ष म्हणजे मध्यम श्रेणीचा. या जगामध्ये जो कोणी मनुष्य अकराशे रुद्राक्ष धारण केले आहे त्याला जे पुण्यफळ मिळते त्याचे हजारो वर्षामध्ये वर्णन करू शकत नाही किंवा केले नाही. भक्तिमान पुरुषाने साडेपाचशे रुद्राक्षांचा मुकुट बनवून तो आपल्या मस्तकावर धारण करावयास पाहिजे. तीनशे साठ तीनशे साठ रुद्राक्षांचा तीन माळी तीन माळी करून यज्ञोपवीत त्या धारण करावयास पाहिजे. त्याने त्यांची जी शिखा आहे त्यामध्ये तीन, दोन्ही कानात प्रत्येकी सहा, कंठामध्ये एकशे एक, दोन्ही हातामध्ये मनगटे यामध्ये अकरा, यज्ञोपवीतात तीन आणि कमरेमध्ये पाच, या प्रकारे एकूण अकराशे रुद्राक्ष धारण करावेत. अशा प्रकारे रुद्राक्षांनी मंडित शिवनामाच्या दर्शनाने मनुष्य पाप मुक्त होतो. म्हणून शिवलीलामृतमध्ये एक ओवी आलेली आहे श्रीधर स्वामींना, जे रुद्राक्ष करीती धारण, जो सहस्र रुद्राक्ष करी धारण, त्यासी वंदिती शुक्रादि सुरगण, तो शंकरची त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु.
जो कोणी सहस्र एक हजार रुद्राक्ष धारण करेल त्याच्या दर्शनाने इतर प्राणी सुद्धा तरून जातात. बाबांनो, भगवान शंकर माता पार्वतींना सांगतात, हे पार्वती, ज्यांच्या भळी ज्यांच्या कपाळी त्रिपुंड सर्वांगी रुद्राक्ष आणि मुखामध्ये मृत्युंजय मंत्राचा जप चालू असेल त्या व्यक्तीच्या दर्शनाने साक्षात रुद्र दर्शनाचे फल मिळते. हे कोण सांगतात? भगवान शंकर हे माता पार्वतीला सांगतात. भस्म, त्रिपुंड आणि रुद्राक्ष धारण करणारा कोणताही व्यक्ती यमलोकामध्ये जात नाही, तर तो सरळ सरळ भगवान शंकर यांच्या शिवलोकाला प्राप्त होतो. आपण जे जप करतो, सकाळी पूजापाठ केल्यानंतर जप करतो, त्यावेळेला आपण दुसऱ्या कोणत्याही माळेने जप न करता केवळ आणि केवळ फक्त भगवान शंकर यांच्या अश्रूपासून तयार झालेले जे रुद्राक्ष आहेत त्या रुद्राक्ष माळेवर जर आपण जप केला तर आपणास कोट्यावधी जप केल्याचे पुण्य मिळते. आणि रुद्राक्ष धारण करून जप केल्यानंतर त्याच्या दहापट पुण्य आपणास अधिक मिळते. रुद्राक्ष धारण केल्यानंतर आरोग्य चांगले राहते, अकाली मृत्यूची भीती राहत नाही. फक्त शिवभक्तांनीच रुद्राक्ष धारण केले पाहिजेत असे काही नाही. तुम्ही कोणत्याही दैवतांचे भक्त आहात तरी चालेल, आपण रुद्राक्ष धारण करण्यास काहीही हरकत नाही. रुद्राक्षांचे अनेक प्रकार असून एकमुखीपासून तर चौदा मुखीपर्यंत रुद्राक्ष आहेत. त्यामध्ये भगवान शंकर माता पार्वतींना सांगतात, हे उमे, एकमुखी रुद्राक्ष साक्षात शिवरूप आहे. तो भक्तिमुक्तिदायक असून एकमुखी रुद्राक्षाच्या दर्शनाने ब्रह्महत्यादी पातके नष्ट होतात. त्या रुद्राक्षाची पूजा केल्याने लक्ष्मीची प्राप्ती होते. दोनमुखी रुद्राक्षांना देवदेवेश्वर म्हणतात. तो सर्व कामना पूर्ण करणारा आणि इष्टफल देणारा आहे. तीनमुखी रुद्राक्ष जो आहे तो साधनेचे फल देणारा आहे. त्याच्या दर्शनाने नरहत्येचे पातक नष्ट होते असा हा चारमुखी रुद्राक्ष आहे. पंचमुखी रुद्राक्ष तो कालाग्नी समान असून तो कालाग्नी रुद्र स्वरूप आहे. तो सर्वांना मनोवांछित फल देतो, पापाचा नाश करतो. हे पार्वती, सहामुखी रुद्राक्ष कार्तिकेय स्वरूप आहे. तो उजव्या दंडात धारण केल्याने मनुष्य ब्रह्महत्यादी पापापासून मुक्त होतो. सातमुखी रुद्राक्ष अनंग स्वरूप असून अनंग या नावानेच तो ओळखला जातो. तो धारण केल्याने दरिद्री मनुष्यही धनवान होतो. आठमुखी रुद्राक्ष भैरव स्वरूप आहे. तो धारण केल्याने मनुष्य पूर्णायुष्य होतो. मृत्यूनंतर त्याला शिवपद प्राप्त होते.
नवमुखाचा रुद्राक्ष हे भैरव तसेच कपिल मुनीचे स्वरूप मानण्यात आलेले आहे. नवरूपे धारण करणारी भगवती दुर्गा ही त्यांची नवमी भू रुद्राध्या रुद्राक्षांची नवमुखी रुद्राक्षांची अधिष्ठात्री दैवता आहे. जो मनुष्य हे रुद्राक्ष भक्तिपूर्वक आपल्या डाव्या हातात बांधतो तो माझ्यासारखाच सर्वेश्वर होतो. दहा मुखाचा रुद्राक्ष, दहामुखी रुद्राक्ष साक्षात विष्णू स्वरूप आहे. ते धारण केल्याने मनुष्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. अकरामुखी रुद्राक्ष रुद्राचे स्वरूप आहे. तो धारण करणारा मनुष्य सर्वत्र विजयी होतो. बारा मुखांचा रुद्राक्ष बारा आदित्या समान आहे. तो केसामध्ये धारण केल्याने मनुष्य तेजस्वी होतो. तेरा मुखांचा रुद्राक्ष विवेक स्वरूप आहे. ते धारण केल्याने आपल्या सर्व अभिष्टांची, मनोवांछित इच्छांची पूर्ती होते, सौभाग्य प्राप्त होते, सर्व मंगल होते. चौदामुखी रुद्राक्ष तो परम शिव स्वरूप आहे. तो भावभक्तीने मस्तकावर धारण केल्यास सर्व पापांचा नाश होतो. हे गिरिजाकुमारी, हे पार्वती, अशा प्रकारे रुद्राक्षांच्या मुखांच्या संख्यावरून रुद्राक्षाचे चौदा प्रकार पडतात. आता त्यांचा धारण करण्याचा जो क्रमशः मंत्र जो आहे तो म्हणजे ओम ह्रीं नमः, ओम नमः, ओम क्लीं नमः, ओम ह्रीं नमः, ओम ह्रीं नमः, ओम ह्रीं हुं नमः, ओम हुं नमः, ओम हुं नमः, ओम ह्रीं हुं नमः, ओम ह्रीं नमः, ओम ह्रीं हुं नमः, ओम क्रोम क्षोम रौम नमः, रीम नमः, ओम नमः हे जे चौदा प्रकार आहेत, चौदा प्रकारच्या रुद्राक्षांचे वेगवेगळे आपण यांना साधन करून, यांची पूजा करून हे मंत्र बोलून या चौदा मंत्रांनी क्रमशः एकमुखी रुद्राक्षापासून ते चौदा रुपी चौदामुखी रुद्राक्ष साध्य करून धारण करावयास पाहिजे. रुद्राक्षांची माळ आपण का गळ्यात घालायला पाहिजे? कारण ज्या मनुष्याने रुद्राक्षाची माळ आपल्या गळ्यामध्ये धारण केलेली आहे त्या मनुष्यास भूत, प्रेत, पिशाच, डाकिनी, शाकिनी तसेच उपद्रवकारक अन्य शक्ती दूर पळून जातात. त्या व्यक्तीवर जारण, मारण, उच्चाटनादी कोणत्याही अभिचारिक प्रयोगांचा काहीही परिणाम होत नाही. ते सर्व निष्प्रभ होऊन जातात. रुद्राक्ष धारण करणाऱ्या मनुष्याला पाहून मी स्वतः देवी दुर्गा, गणेश, सूर्य, अन्य देवताही प्रसन्न होतात. म्हणून रुद्राक्षांचे महात्म्य लक्षात घेऊन धर्मव्रतीसाठी ते मंत्राद्वारे अभिमंत्रित करून भक्तिपूर्वक धारण करायला पाहिजे. हे ऋषींनो, हे मुनीश्वरांनो, रुद्राक्षांच्या संदर्भात भगवान शंकरांनी माता पार्वतींना जी माहिती सांगितलेली होती ती आपणाला मी या प्रसंगी सांगितलेली आहे. जो कोणी शिवनाम, विभूती आणि रुद्राक्ष माळा घालून भगवान शंकर यांचा जप करतो तो देवादिदेव महादेव भगवान शंकर यांना अत्यंत प्रिय असतो. म्हणून आपण या तिन्ही गोष्टी सहज करून भगवान शंकर यांची आपल्यावर निस्सीम कृपा करून घ्यावी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.